लक्ष लक्ष उजळले दीप, अवघे अवकाश दुलीप, सजली रांगोळी अंगणी, आकाशी कंदील चांदणी, अभ्यंग तेजोमय स्नान, प्रकटले लक्ष्मीचे दान, चराचरामध्ये झळाळी, आली दिवाळी आली दिवाळी आली आली दिवाळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता पाचवी विषय मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवीचा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला करूया सुरुवात. बघा, भाषा विषयमधला प्रश्न पहिला आहे, खालील वाक्यातील विशेषण ओळखा. बघा, मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली. मग इथे विशेषण काय? अबोल. म्हणून कळीबद्दल विशेष माहिती. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. मग मुग्धाबद्दल विशेष माहिती काय आहे? मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली, म्हणून इथं अबोल हे काय आहे? विशेषण. पुढे बघा, सायंकाळच्या कलत्या उन्हात मुले खेळायला बाहेर पडली. मग उन्हाबद्दल विशेष माहिती काय आहे? कलत्या उन्हात, म्हणून इथे कलत्या हा शब्द काय आहे? विशेषण आहे. पुढचा प्रश्न बघा, आईने मला नवीन दप्तर आणले. मग दप्तराबद्दल विशेष माहिती नवीन दप्तर, म्हणून मग नवीन हा शब्द विशेषण. धावण्याच्या स्पर्धेत विशाखाने प्रथम क्रमांक मिळवला. प्रथम. आम कोकणात आमचे कौलारू घर आहे, मग इथे कौलारू हा विशेषण आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दांना मराठी भाषेतील शब्द सुचवा. आता बघा इथे स्टेज टप्पा किंवा आपण मंच म्हणू शकतो. स्टेशन, स्टेशनला स्थानक. दुसरा शब्द मॅसेज, निरोप किंवा संदेश. मोबाईल, भ्रमणध्वनी. पुढचा आहे गेट, गेटला फाटक किंवा दरवाजा. पिक्चर, चित्र, सिनेमा. कीबोर्ड, कळफलक. कट करणे, डिलीट करणे म्हणजे कट करणे, काढून टाकणे. सेव्ह म्हणजे जतन करणे. इंटरनेट म्हणजे आंतरजाळ. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या नामांना योग्य विशेषणाच्या जोड्या लावा. आता बघा इथे लेखक, लेखकाबद्दल विशेषण कोणता आहे? तर बघा नामवंत लेखक इथे आपल्याला दिलेलं आहे विशेषण आणि इथे नाम दिलेत. मग लेखक नामवंत लेखक. कामगिरी उत्तुंग. वातावरण ढगाळ. गवत लुसलुसीत. वस्त्र शुभ्र. कोल्हा लबाड. या पद्धतीने आपण जोड्या लावून घेतल्या. पुढचा प्रश्न बघा, नामांचे वचन ओळखा. बघा इथे नकला शब्द दिलाय, मग एक नक्कल असते आणि अनेक नकला, मग हा अनेक वचन आहे. एक रस्ता अनेक रस्ते, म्हणून हे अनेक वचन. त्याच पद्धतीने बघा झुडूप, एक झुडूप अनेक झुडपे, मग झुडूप हा शब्द एक वचन आहे. हुकूम एक वचन आणि अनेक वचनामध्ये हुकूम हा सारखाच शब्द आहे.
एक नजर, एक नजर अनेक नजरा, म्हणून मग हे नजर एक वचनी आहे, मुलगा एक वचन. पुढचा प्रश्न, खालील शब्दांचा वापर वाक्यात करा. माहिती, मुलांनी वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती मिळवली. दुसरा आहे सरसर, राम शेतात सरसर चालत होता. बक्षीस, मला शिष्यवृत्ती परीक्षेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. नवल, दिवसरात्र कष्ट करून सुभाषने आपल्या दोन्ही मुलींना जिल्हाधिकारी बनवले, हे पाहून सर्वांना नवल वाटले. युक्ती, वेळप्रसंगी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करावा. या पद्धतीने तुम्ही तुमच्या मनाचे वाक्य लिहिली तरीही चालतील. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यप्रचार व त्याचा योग्य अर्थ यांच्या जोड्या जुळवा. बघा, फस्त करणे, संपवणे, ऋण काढणे, कर्ज काढणे, घाम गाळणे, खूप कष्ट करणे, पाडाव करणे, पराभव करणे, तोंड टाकणे, वाटेल तसे बोलणे, जीवात जीव येणे, पुन्हा धैर्य येणे, कणिक तिमणे, मार देणे, कानाडोळा करणे, दुर्लक्ष करणे. या पद्धतीने आपल्याला इथेच आहेत, फक्त योग्य इथे लिहायचं आहे या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यात सूचनेप्रमाणे बदल करून वाक्य पुन्हा लिहा. सुमित्रा मावशीकडे राहायला आली होती. आता सुमित्राऐवजी ते हा शब्द वापरायचा आहे. मग इथे काय येणार? ते मावशीकडे राहायला आले होते. बघा, ज्यावेळेस नाम किंवा सर्वनाम बदलतं त्यावेळेस क्रियापद सुद्धा बदलतं. इथे सुमित्रा आली होती, ते आले होते, मग इथे चेंज झालाय. पुढचं वाक्य बघा, आम्ही सहलीला जाणार आहोत. मग इथे आम्ही शब्दाऐवजी ते हा शब्द वापरायचा आहे, ते सहलीला जाणार आहेत. वडिलांनी मला नवीन पुस्तके आणले. पुस्तकाऐवजी पुस्तके शब्द वापरायचा आहे. मग इथे वाक्य कसं येणार? वडिलांनी मला अनेक पुस्तके आणली. आता पुढचं वाक्य बघा, आईने माझा अभ्यास घेतला. मग माझा ऐवजी ताईचा शब्द वापरा, आईने ताईचा अभ्यास घेतला. बघा, या पद्धतीने हा प्रश्न आपण पूर्ण केलाय. पुढचा प्रश्न बघूया. बघा, आता हिंदी, हिंदीचं बघा पहिलं काय आहे, चित्र और उनके नाम की जोडिया मिलाओ. मग आता बघा इथे जोड्या खूप लांब लांब आहेत, म्हणून मी इथे काय केलंय, तुम्ही जोड्या लावायच्यात पण मी इथे त्याचं उत्तर डायरेक्ट मध्ये लिहिलेलं आहे. डोळ्याला आपण काय म्हणतो, नेत्र. आणि बघा सकाळी हा झोपेतून उठलाय, सहा वाजलेत घड्याळामध्ये इथे, मग त्याला आपण काय म्हणतो, सुबह. आणि हे फूल आहेत, फूल. बगीचा, खग, पक्ष्यांना हिंदीमध्ये खग म्हणतात. नंतर आहे सहावं शेर, सातवं पेड, त्याच्यानंतर चष्मा, पुढचं बघा औरत आणि ग्रह. या पद्धतीने आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. एक एक वाक्य में उत्तर लिखो.
प्रश्न पहला, एक वाक्य में उत्तर लिखो. एक, रामदीन रामदीन परेशान क्यों था? रामदीन बेटों के अल्हड़पन से परेशान था. दूसरा क्वेश्चन, चारों भाइयों के मन में उत्साह कब जागा? जब खेत में नन्हे नन्हे अंकुर निकल आए तब चारों भाइयों के मन में उत्साह जाग उठा. तीसरा प्रश्न, रामदीन के गांव का नाम क्या था? रामदीन के गांव का नाम सुंदरपुर था. चौथा चौथा प्रश्न, उपवास के लिए क्या क्या खाया? उपवास के लिए सेब, मलाई, दूध, अंगूर, मेवा, मिठाई, रबड़ी खाई. राज्य के मंत्री का चुनाव कब किया जाएगा? राज्य मंत राज्य के मंत्री का चुनाव अगले रविवार किया सॉरी अगले गुरुवार किया जाएगा. राज्य के नए मंत्री किन्हें बनाया गया? राज्य के नए मंत्री कर्मवीर को बनाया गया. सावित्रीबाई फुले का जन्मदिन कब मनाया जाता है? सावित्रीबाई फुले का जन्मदिन तीन जनवरी को मनाया जाता है. सड़क का आरंभिक रूप कैसा था? सड़क का आरंभिक रूप कच्चा था. सुविचार की पूर्ति करो. सेवा डॉक्टर का कर्तव्य है. पौधे लगाओ पेड़ बचाओ. रक्तदान श्रेष्ठ दान. विश्वास रखो मगर फसो मत. विश्वास रखो हे पण येऊ शकतं किंवा हे पण येईल. विश्वास रखो सब कुछ संभव है. पुढचा प्रश्न, पाणी ही जीवन है. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. बेटी बेटी एक समान, घर से करे शुरुआत. पेड़ बचाओ जीवन बचाओ. इंग्लिशचा गृहपाठ, हिंदीचा गृहपाठ पूर्ण झाला. आता इंग्रजीचा गृहपाठ. Fill in the blanks and complete the words. बघा इथे कावळ्याचं चित्र आहे. कावळ्याला आपण क्रो म्हणतो. मग C dot dot O W दिलं तर इथे आपल्याला C R O W R लिहायचं आहे. क्रो म्हणजे कावळा. तसंच इथे टेलिव्हिजन टी व्ही आहे. T E L E V I S I O N television. T A P tap, इथे ए लिहायचं आहे. रिव्हर, रिव्हर म्हणजे नदी, R I V E R river. Mountain, M O U N T A I N, या पद्धतीनं माउंटेनची स्पेलिंग लिहायची आहे. P H O T O photo. पुढचा प्रश्न, Write five names of parts of human body. मानवी शरीराचे पाच अवयव लिहा. Head, cheek, neck, hand, legs, mouth. दुसरा प्रश्न, व्हेकल. मग बघा car, bus, jeep, tractor, van, truck. पुढचा प्रश्न, युटेन्सिल्स ऑफ किचन. किचनमधील स्वयंपाकघरातील वस्तूंची नावं लिहायची आहेत. मग त्याच्यामध्ये bowl, dish, spoon, knife, glass.
इथे फ्रीज, फॅन हे सुद्धा लिहू शकतो आपण. पुढचा प्रश्न बघा, थिंग्स इन अ क्लासरूम. क्लासरूममधल्या म्हणजे वर्गखोलीतल्या वस्तूंची नावं लिहायची आहेत. मग बघा, bench, table, chart, blackboard, chalk. यामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःच्या अजूनही काही गोष्टी ॲड करू शकता. पुढचा आहे fruits, apple, banana, guava, mango, grapes. पुढचा प्रश्न, things in my school bag. आपल्या दप्तरामध्ये ज्या वस्तू असतात त्यांची नावं लिहायची आहेत. मग बघा, दप्तरामध्ये आपल्या काय काय असतं? Pen, pencil, book, notebook, ruler, slate. या पद्धतीनं हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, Find the smaller words hidden in the given words. आता बघा, इथे येस्टरडे हा आपल्याला शब्द दिलाय. मग या येस्टरडे या शब्दामध्ये कोणकोणते अर्थपूर्ण शब्द लपलेले आहेत ते आपल्याला इथे लिहायचे आहेत. मग बघा, इथे वाय ई एस येस, त्याच्यानंतर बघा D A Y day, S आणि हा डबल ई सी, सी म्हणजे पाहणे, आणि बघा इथे E A R ear, ear म्हणजे कान आणि stay, S T A Y stay. या पद्धतीनं शॉपकीपरमधले पण अर्थपूर्ण शब्द बघा, shop, keep, per, her, she, he. मँगोजमध्ये शब्द आहेत man, no, go, so and nose. Teacher, T H, her, teach, car, he. या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण प्रश्न सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, Complete the following conversation. Akshay say what is your name? Akshay विचारतोय तुझं नाव काय? मग जॉन म्हणणार my name is John, माझं नाव जॉन आहे. Akshay, can you play cricket? तू माझ्या तू क्रिकेट खेळणार का? John, no, I cannot play cricket. नाही, मी क्रिकेट खेळू शकत नाही. Akshay, have you completed your homework? तुझा अभ्यास पूर्ण झाला का? जॉन म्हणतो yes, I have completed my homework. हो, माझा अभ्यास पूर्ण झाला. Akshay, please give me your homework. मला तुझं होमवर्क देतो का? किंवा इथे नोटबुक लिहू शकतो. अनेक विषयांचा अभ्यास असेल तर आपण म्हणणार की नाही की होमवर्कची वही दे मला असं. जॉन म्हणतो ओके, कम इन, ठीक आहे ये मग असं. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, Use the correct preposition from the bracket. He met me dot dot the gate. मग इथे येणार आहे ॲट the gate. Anju, बघा इथे आपल्याला हेल्पिंग बॉक्स दिला आहे ॲट, बाय, ऑन. याच्यामधले इथे योग्य शब्द ठेवायचे आहे म्हणून मी इथे येणार आहे at. Anju goes to Mumbai by train. मग इथे येणार आहे उत्तर by. This is a bottle of milk of.
Sanju sleeps early at night. At. पुढचा प्रश्न, I cut my nails with the nail cutter. म्हणजे मी माझे, अ, मी नेल कटरने मी माझे नख कापतो. या पद्धतीनं हा प्रश्न पूर्ण केला. पुढचा प्रश्न बघूया. Answer the following your own answer and mark as a tick. आता बघा, who is your favourite player. आपल्या इथे स्वतःचा फेवरेट प्लेअर म्हणजे आपला आवडता खेळाडू लिहायचा आहे. म्हणजे पर्याय बघा, सचिन तेंडुलकर, मिताली राज आणि एम एस धोनी. आता इथे मला एम एस धोनी आवडतो म्हणून मी इथे एम एस धोनीला टिक केले. तुम्हाला जो कोणता आवडतो तिथे तुम्ही टिक मार्क करायची आहे. Which is the first period in your class time table on a Monday. आता बघा, मंडेला म्हणजे सोमवारी तुमचा फर्स्ट पिरियड कोणता असतो? मराठी, सायन्स आणि नन ऑफ this, म्हणजे यापैकी कोणता असतो असं लिहायचं आणि यापैकी नसेल तर मग यापैकी नाही असं करायचं आहे. आता इथे मी सायन्सला टिक मार्क केले, तुम्ही तुमच्या ह्यानी करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, what is your hobby. तुमचा आवडीचा छंद कोणता? Reading, dancing, swimming. आता मला रीडिंग आवडतं म्हणून मी इथे रीडिंगला टिक मार्क केले. तुम्हाला जे काही आवडतं तिथे तुम्ही टिक मार्क करायची आहे. पुढचा प्रश्न, what is your favourite dish. तुमच्या आवडती डिश लिहायची आहे. इथे गुलाबजामुन, पुरी भाजी, पुरणपोळी. मला गुलाबजामुन आवडतात म्हणून मी इथे गुलाबजामुनला मी काय केले, टिक मार्क केलेली आहे. बघा, या पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीनही भाषा विषयांचा गृहपाठ पूर्णपणे सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकीच्या विषयांचे गृहपाठाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. पुन्हा एकदा आपणा सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. Thank you.